अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष. डिजिटल मीडिया परिषदेचे राज्यस्तरीय पदाधिकारी निवडणार प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे. मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक. डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या निवडीसंदर्भात लवकरच एक व्यापक बैठक घेतली जाणार असून या बैठकीसाठी राज्यभरातील डिजिटल मीडिया परिषदेचे राज्य पदाधिकारी, जिल्हा व तालुका पदाधिकारी आणि यूट्यूब व चॅनल व पोर्टलचे संपादक, पत्रकार यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलं आहे. याबाबत अधिक वृत्त असे की मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या आदेशानुसार राज्यातील सर्व छत्तीस जिल्ह्यात डिजिटल मीडिया परिषदेचं जाळं निर्माण करण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. राज्यातील जवळपास वीस जिल्ह्यात जिल्हास्तरीय कार्यकारिणीच्या निवडी जाहीर केल्या गेल्या आहेत. उर्वरित जिल्ह्यात सुद्धा या जिल्हा पदाधिकारी निवडीसंदर्भात यंत्रणा उभी केली गेली आहे. येत्या काही दिवसात एक व्यापक बैठक घेतली जाणार असून या बैठकीची तारीख, वेळ व ठिकाण लवकरच कळवलं जाईल. मराठी पत्रकार परिषदेची डिजिटल मीडिया परिषद ही विंग मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांनी तयारी केली असून आपण त्यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रात काम करत असल्याचं प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी सांगितलं. या डिजिटल मीडिया परिषदेची राज्यस्तरीय पदाधिकारी निवड प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही दिवसात एक राज्यस्तरीय बैठक बोलावली जाणार आहे. आपणही यात सहभागी होण्यासाठी तसेच राज्यपदासाठी व जिल्हापदासाठी इच्छुक असल्यास अठ्ठ्याण्णव बावीस चोपन्न शहाऐंशी शहाण्णव या व्हॉट्सअप नंबरवर आपला जिल्हा, आपली थोडक्यात माहिती व आपल्या माध्यमाची अर्थात यूट्यूब किंवा पोर्टलची लिंक पाठवावी. येत्या काही दिवसात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली व विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, राज्य अध्यक्ष मिलिंद अष्टीवळकर, सरचिटणीस सुरेश नायकवडी आणि राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही महत्त्वपूर्ण बैठक घेतली जाऊन डिजिटल मीडिया परिषदेच्या राज्यस्तरीय पदाधिकाऱ्यांची व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर केल्या जाणार आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील यूट्यूब चॅनेल व पोर्टलचे संपादक आणि पत्रकार बांधवांनी या बैठकीसाठी उपस्थित राहावं असं आवाहन प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांनी केलं. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.